अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झालेले विश्वास पाटील, आता हे पद सोडा, कारण तुम्ही संभाजी या कादंबरीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी केलेली आहे. त्यांना एका रूपकवर नावाच्या नाचणारीच्या मैफिलीमध्ये हजर असल्याचं दाखवलेलं आहे. त्यांनी तिच्या गळ्यातली माळ तोडल्याचं दाखवलेलं आहे. तेव्हा हे अनैतिहासिक अशा तऱ्हेची घटना दाखवलेली आहे आणि म्हणून विश्वास पाटील, तुम्ही आता या पदावर बसायला लायक राहिलेले नाही आहात. विश्वास पाटील, तुम्ही या पदावर बसू नका आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे संयोजक असणाऱ्या मंडळींनी विश्वास पाटील यांना त्या पदावरून लवकरात लवकर दूर करावे. विश्वास पाटील यांना या पदावर आता बसता येणार नाही. संभाजी महाराजांची बदनामी करणारा माणूस या पदावर आम्हाला नको. ब्राह्मणवाद्यांना मदत करणारा माणूस या पदावर आम्हाला नको. ब्राह्मणांचा चमचा आम्हाला नको.